बरं बी नाही म्हणा. राम राम साहेब.
काय झाले?
काल रातच्या झाले पण या कणीस खाल्लं काल, तरी म्हणलं कणसाचं तो.
मग कशाला खायचं तरी, कवळं कणीस होतं की.
होय, पण चोथा कुठे चालला तसाच गेला. काय करावं, दोन वेळेस चोळलं.
रात्रीतनं दोनदा चोळले पोट.
सोडा पेलो. तोंडात दोन दोन वर नाही आली तोंडात.
आपल्याला चावत नाही म्हणल्यावर कशाला खायचं? मग आता गरा करायचा काय? आता इकडं गरा करायचं चालू आहे.
काय घरात
तर मग
हे बघा, आम्ही इकडं गरा करायचं, ह्यात चटणी आणि मीठ टाकले. चटणी आणि मीठ करायचं आज, चटणी मिठाचा गरा भाऊला खायला.
ही जास्त परत म्हणजे आज
भाऊ तोंड देते बाहेर तिकडं.
बाकी
आलं का अर्धा आलं नसलं तर ते ठेव, परत ठेव, म्हणजे उकळी फुटली तेव्हा शिजतो. ते जनावर तेवढा राहिलाय.
मग कसं कणीस कवळ आहे तरी मॅम खाऊ नका म्हणलं होतं.
कवळा आपण चोथा होतो.
मग त्याचा चौथाच होत असतो की कणसाचा. बस का दोन टोपण?
बस झालं.
काय ना घराला लागतोय. काल 2.5 किलो आणला 100 रुपयाचा.
भाऊन मकाचं कणीस खाल्लं म्हणून भाऊच्या लागलं दुखायला पोटात. बस का एवढं का करायचं? दोन टोपण बस की.
गट होईल की.
नाही होत गट.
बस झालं की किती
आयो. आई.
आपल्याला सैन होतं तेवढंच खायचं बघा, सैन होत नाही ते खायचं नाही. तुम्हाला ती भज सारखं खाताय तुम्ही, त्या भाज्यामुळे बी तुमचं पोट दुखतंय.
एकच खाल्लं.
डाळीचं अन्न हे असतं, कडक असतं, त्याने सुद्धा पोट दुखतं. पण आपण आता म्हणावं काहीतरी पंचायत.
बघा तर काय असेल रे? चार नाही तर तीन खातो.
अहो तुम्ही दोन खावा नाही तर एक खावा, म्हणजे डाळीचं अन्न जड असतं, डाळ हरभऱ्याच्या डाळीचं.
गुळाची दोनदा चोळले पोट. चोळ पोट.
आयो.
खायला आपलं कसं असतं, आपल्याला वय झालं त्याच्यामुळे आपलं जीव राखून खायचं असतं. तुम्ही मागताय नाही द्यावं तर पंचायत अजून.
आता कंटाचं काय माहिती आहे, खाल्लं उलट बारकं घेते ती कळलं.
मीठ टाकले ना ते?
म्हणून समजा टाकले, चटणी मीठ टाकले, नुसतं गारगाट आहे.
मग कवा तर भाकर तुम्ही चपातीच खायला लावताय, रोज करायला लावताय. भाकर मऊ असते थोडी, भाकर बी खायची असते ज्वारीची. चपातीच करा म्हणताय रोज, चपातीच करा, चपातीच करा. आपल्याला आता वय झाल्यामुळं त्रास होतो खायचं, ते अन्न जरा पाळूनच खावं लागतं आपल्याला जे खायचंय ते.
I आई.
मग आता बरं वाटते का नाही?
कशाचं अजूनही थांबलं नाही आता मग.
आणि का नाही पाय लांब येत नाही बघ, सारखा मुटकुळा.
तुम्ही जेवलं की जरा बसत जावा, मग थोडं पाय लांबवत जावा. मग आता पोट दुखतंय, आता काय करायचं त्याला आता?
काय नाही रे, लोक सकाळी मी चोळ तर तुला सांगते, पायाच्या अंगठे नळ झाले तर बिंदीच्या कडे चोळा सुद्धा येईना मला. पाय लांब येत अजिबात नाही बघ. रस्त्यात तर का नाही पालथं जाऊ उशीर.
गिरभर येते बघायचं इथं.
हा, काय करायचं रस्त्याला?
जेवल्यावर तुम्ही बस सारखं झोपताय, जेवल्यावर थोडं बसायचं. काय आम्ही आमच्यासाठी सांगतोय.
कणी ते माहिती का वैशी तुला?
मला नको बाबा, <clears throat> मला झालंय पित्त मरणाचं.
मला बाद झाली बा.
बाबाच काटून देऊ अजून.
मला 8 दिवस.
पंखा चालला उकडा.
टमाटे आवाज ऐका येत नाही मोबाईल मध्ये पंख्यावर. कारली टाकून द्यावं लागते, खराब झाली कारली.
मग काय काय करावं रे? तरी वायका दवाखान्यात तिथं कैलाशात न्यायला लावली मग बायको.
ते त्याने बी जड, त्याने बी दुखतं पोटात.
आय.
लय थोडा झाला गारा का बस झाला.
नाही झालं.
काय लावून काय करायचंय?
कालवण आता ती नाग म्हणते भाकर, मग काय करायचं? कालवण नको काय नको,
मला काय नको, सगळा खाल्लाय.
काय नको. का वाटली तर करी नाही भाकर.
भाकरच मऊ खायची, हे करायचं म्हणलं तर.
आधीच भाकर आहे तेवढीच खाईल. कोणतं आहे तिची मुलगी?
तुला खाऊ
मला नको बाबा, मला ते चॅन टोस्ट खाल्लं की मला पितच होतं या.
काय बाय, किती लोकांनी खपत
पोहे बी खाय नाही तर पित होते मला पितच. त्या दिवशी शाबू खाल्लाय त्या उपासा दिवशी तर एकाच
करून पिऊ सगळं.
दुखावं लागलं.
नको बाबा.
ते पाणी कसलं तांब्यातलं?
ते हात धुवायला ठेवलं होतं. तांब्यातलं पाणी चांगलं होतं आता. मी घेतलं होतं.
आता आणलं हांडा भरून प्यायचा.
काय करीत नाही.
तुला देऊ का हे ताट का त्याच्यातच खाती?
खाते, राहू दे.
ताटात घेत जा.
राहू दे, काय त्याला कुठं तू बरे बस.
आज काय नाही मग, आज काय हे करायचं नाही, <clears throat> कालवून बी नाही.
काहीच नको करायला.
बघू, भूक लागली तर भात करू.
वा.
चपाती बी एक आहे शिल्लक.
काय अरे.
एक चपाती आहे शिल्लक, लागलं तर करू, नाही तर राहू दे. मला बी पीत झाल्यासारखं झालंय, भाऊचं बी हे झालंय. तुम्ही मटण सुद्धा आता खात जाऊ नका. चड चड होतंय त्या मटणाने.
काय मटण मला?
जड येतंय अन्न. पहिल्यापासून कवा देवधर्म केलं नाही, आता तर म्हातारपणाला आपलं खायचं तर नाही. तुम्हाला खायची तर अंडी खात जावं, पण मटण खात जाऊ नका. मटण आता श्रावण महिन्यामुळे नाही खाल्लं म्हणा, पण सारखं पोटाच त्रास होतोय त्यांना, दुखतंय. भाऊला आहे तर हरण्याची गाठ, पण ते डॉक्टरांनी सांगितले वय झाल्यामुळे ऑपरेशन होत नाही आणि त्याच्यामुळे ती खाऊन असं सारखं बसलं झोपलं की ती पोट दुखतंय, असं होतंय.
बबल्या कवा जायचं?
मी पित्ताची गोळी खाल्ली आता मला बी ते शाबूपासून दोन शाबू एक टाइम खाल्लाय तर मला आता पित्त झाल्यावर पित्तच होतंय शाबून आणि पोह्याने.
आता तुमच्यासारख्याला ते शाबू खापावं लागतं या.
ती कारली आणली पण खराबच झाली, सगळी पिवळीच झाली. पित्तामुळे आणली होती कारली, करायला म्हणलं भाजी, पण दोन दिवस एक दिवस काय ते ही केलं, एक दिवस वांग केलं, एक दिवस काय केलं तर दुसरं काम.
हो, फुलवारा फुलवारा होता ते एक.
त्याच्यामुळं काय कारल्याचं हेच नाही, लक्ष नाही, कारलं पिवळं होऊन गेलं.
कधी मध्ये भाकर, कधी मध्ये भात शिजवून घ्यायचा थोडा आहे.
आहे का नाही?
कधी मी नसलो असलो तर भात, त्यात मुगाची डाळ उशीर टाकायची.
भाताचे मऊ असतात.
ते इंद्रायणी तांदूळ आहे ते चांगलं, त्या ह्यांनी दिलेलं, जनाबाईच्या त्या इनीने दिलेलं.
बारीक खातात.
त्यांनी वास पण मस्त येतो मग त्याच्यात थोडी मुगाची डाळ टाकली तरी त्यांनी सुद्धा पोटाला आळान बसतो. आता मी पुरणाची पोळी मस्त आवडते, पण मी आता खात नाही, माझ्या त्या आतड्याला सूज असल्यामुळं. आणि त्या दिवशी शाबू एक दिवस खाल्ला तर झालं, पित्त बिन पोट बी दुखायला लागलं. आपल्याला त्रास होतो त्या गोष्टी करायच्याच नाही, त्या खायच्याच नाही त्या. मला सफरचंद खाल्ल्यावर सुद्धा पित्त होतं, त्यामुळे मी सफरचंद सुद्धा कसलं खात नाही.
ठेव आता.
केळांनी बी कप होते त्या दिवशी तसं झालं, धाप आल्या आणि राखी पौर्णिमे दिवशी, म्हणून मी खातच नाही.
पाणी घे मला. एवढ्यावर काय खावं वाटत नाही आता. आणच खावत नाही. ठेव. काय गार पाणी आहे रे.
आता आणलंय भरून, त्याच्यामुळे गार राहिलंय.
इथंच असते. आता पुन्हा भूक लागली तर कांदा पोहा करून दे, भाकर नाही खायची.
नाही, कांदा पोह्यापेक्षा भात करायचा.
करू होय बारीक.
थोडा भात त्याच्यावर तूप टाकून द्यायचं, त्यात थोडी मुगाची दोन चार दाणं टाकायचं, तूप हे करून द्यायचं टाकून. ह्याने बी हे होतं दुख पोटन पव्याने बी.
खरं काय.
चटणी जरा जास्त पडते बघ.
चला मित्रांनो, भाऊची जरा तब्येत नाही बरोबर, त्याच्यामुळं भाऊ काय लय बोलत नाही तर. कपडे धुले तिकडं सकाळी, यायची साडी इकडं.
कपडे धुले मित्रांनो इकडं आणि भाऊचं जरा रातच्यापासून तब्येतच नाही बरोबर. मकाचं कणीस खाल्ले म्हणते, तर त्याच्यामुळे पोट दुखायला लागले. मग आता काय माहीत काय झाले, आता बरं आहे म्हणते, त्यामुळे आज बोलण्याची त्यांची मनस्थिती नाही. तर खात्यात जरा मग काय आता आपण त्यांनी नाही आणून द्यावं आपण तर ती काय करते, तर मग नाराज होते. तर मग आपण द्यावं आणून. तर मला म्हणलं त्या दिवशी मकाची कणसं मोडाय गेली, तर मग म्हणलं कवळी झाली ती उकडायची कणसं, ती किती एकच कणीस खाल्लं तर लागलं पोट दुखायला. पण आपण नाही आणून द्यावं तर मग पुन्हा आपल्याला वाटतं आणून देत नाही ती हे केल्यावर. तर बरं आहे आता मग शिरा करून दिलाय थोडा. आज काय जेवण नाही, मला पित्त झाले जरा, त्यामुळे चपाती हाय म्हणली आईने शिरा खाल्लाय आता. मग का बघू भूक लागल्यावर काहीतरी भात पीत नाही तर काहीतरी करायला. चला मग मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, धन्यवाद. तुमचा सपोर्ट साथ अशीच राहू द्या.